हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला तसा एक नवीन पदार्थ शिकवणार आहे. नवीन पदार्थ म्हणजे नवीन नाही म्हणू शकत आपण, तो जुनाच पदार्थ आहे. पदार्थ आहे आपला पुरणपोळी. आता आमरसचा सीझन येतोय, आमरस येण्यासाठी अजून वेळ आहे, पण आपण पुरी कशी करायची ते शिकूया, ठीक आहे. तर इथे मी चण्याची डाळ घेतली आहे. चण्याची साधारणतः डाळ तुम्ही दोन तीन तास भिजवून ठेवा. भिजवल्यानंतर तिला चांगली वॉश करून आणि शिजवायला टाका. ही डाळ चांगली वॉश करून घेतली आहे, तिला आपण आता शिजायला टाकू शकतो. मी ही दीड पावशेर डाळ घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला लागतंय तसं तुम्ही घेऊ शकता. मी मोठा कुकर घेतलाय कारण डाळ लहान कुकरमध्ये पण करू शकतात. जर तुम्हाला आमटी करायची असेल तर ह्या शिजवलेल्या डाळीतून थोडीशी डाळ तुम्ही बाजूला काढून ठेवा, त्याची छान आमटी बनते. मला थोडा कलर येण्यासाठी थोडी हळद त्याच्यात आपण घालूया, छान असा कलर येतो पुरणाला. सो आता आपण पिठाची तयारी करून घेऊया. मी इथे थोडा मैदा घेते. आता दीड पावशेर डाळ घेतली म्हटल्यावर आपल्याला मैदा दोन वाटी अडीच वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आणि त्याच्यात थोडं गव्हाचं पीठ एक वाटी, ते खुशखुशीत बनतात. किंचित मीठ टाकते, चिमूटभर. पळी आपण त्याच्यात मोहन घालूया तेलाचं. पिठातही आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, पिठालाही छान कलर येणार, पुरणपोळीलाही छान कलर येणार. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही घालू शकता, नाही वाटलं नका घालू, ऑप्शनल आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जरा भिजवून घेऊया. याचा एक गोळा तयार करायचा आपल्याला पिठाचा, आणि असं छान असं थोडं थोडं पाणी घालवा, मीन्स पीठ कसं खुसखुशीत बनणार आहे. जरा गोळा तयार करेपर्यंत थोडं त्याला पिठाला आपल्याला मळायचं आहे. एक गोळा तयार झाला की मग हळूहळू त्याच्यात पाणी घालायचं आहे. खूप अति पाणी घालू नका एकाच टायमाला, नाही तर पीठ तुमचं पातळ होणार. थोडं तेल घालावं, थोडा तेलाचा वापर जास्त करा. साठी ठेवूया तोपर्यंत आपलं पुरण पण शिजेल. पुरण बनवून आणि then मग आपण पोळीच्या पिठाला बघूया, ठीक आहे. असं पोळीचं पीठ तुम्ही ठेवू शकता. असा कपडा घ्यायचा, त्याला थोडं ओलं करा कपड्याला, आणि हा ओलसर कपडा आता आपल्याला पिठावर टाकायचा, जेणेकरून आपलं पीठ नरम असेल. कर बंद. आता ही आपण डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे, बघा किती छान अशी शिजली आहे. जरा तिला आता एका चाळणीत काढून घेऊयात.
थोडं डाळीचं पाणी नितरेपर्यंत तिला आपण चाळणीत ठेवूयात. जसं मी मगाशी म्हटलं, आमटीसाठी आपल्याला डाळ काढायची असेल तर ह्या डाळीतून तुम्ही थोडीशी आमटीसाठी काढू शकता आणि हे जे पाणी असतं ते आमटीला वापरा, आमटी छान चवदार बनेल तुमची. आता आपण पुरणाच्या डाळीचं पाणी छान नितरलं आहे, तिला आपण आता पुरण बनण्यासाठी, तर आपण आता इथे गुळाच्या पुरणपोळ्या बनवतो, त्याच्यामुळे गूळ थोडा किसून घेऊया. तुम्ही साखरेच्या पण बनवू शकता, पण हेल्दी म्हणून मी गुळाच्या बनवते. पोळ्या खायला खूप अतिशय स्वादिष्ट लागतात म्हणून मी इथे गुळाच्या पोळ्या बनवते. सो आपण दीड पावशेर अशी डाळ घेतलेली आहे, तर त्याच्यासाठी ॲटलिस्ट आपल्याला अर्धा पावशेरला थोडा जास्त असा गूळ घ्यायचा. अंदाजानुसार तुम्ही टाका, जसं तुम्हाला गोड आवडत अशी तुम्ही गोड बनवू शकता. पण आमच्या घरी जास्त गोड आम्ही खात नाही, पुरणपोळी थोडी कमी गोडच खातो. सो मी थोडा कमी गोड टाकणार आहे. साधारणतः मी एवढा गूळ घेतला आहे. गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे त्यांनी थोडीशी गुळाची पावडर घालून पण आपण पुरणपोळी बनवू शकतो. थोडं इलायची, जायफळ, थोडं केशर आणि थोडीशी साखर घालून मी त्याची पूड करून घेतली. ही आपल्याला याच्यात कालवायची, याच्याने छान असा स्वाद येणार आहे आपल्या पुरणपोळीला. ही पुरण करत असतानाच कालवा. जर तुम्ही पुरण झाल्यानंतर कालवली तर तुमच्या पुरणपोळीमध्ये तुम्हाला असे लम्स दिसतील आणि त्याच्यामुळे आपली पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. सो पुरण बनवतानाच आपण ती पावडर कालवायची आहे. इकडे आपलं पुरण छान असं तयार होऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पुरण किती छान असं घट्ट झालंय. ठीक आहे, आता आपण याला पुरणला गाळून घेऊयात. ही अशी पुरणाची गाळणी तुमच्याकडे असेल त्याच्यात तुम्ही पुरण असं गाळू शकता. त्याच्याने छान असं पुरण स्मॅश होईल आणि नरम बनेल. त्याच्यात काही लम्स राहिले असतील तर ते याच्यात निघून जातील. बघू शकता खाली किती छान असं पुरण पडतंय. बघा किती छान असं नरम पुरण आपलं झालंय. याला थोडं आपण छान गोळा तयार करून घेऊया. आपण थोडा वेळ आता हे पुरण एका भांड्यात काढून ठेवूयात आणि थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया. सेट का होऊ द्यायचं आहे? Because हे आता थोडं गरम आहे. गरम पुरणाचे आपण नाही बनवू शकत, त्याच्याने आपलं पुरण फाटण्याची शक्यता असते. इकडे बघू शकता तुम्ही आपलं पुरण खूप छान असं सेट झालंय. हे असं सेट झालं पाहिजे पुरण. ठीक आहे. पुरणपोळी लाटताना मी साधं पीठ यूज करत नाही, मी तांदळाचं पीठ यूज करते. इथे थोडं तांदळाचं पीठ मी घेतलं आहे पुरणपोळी करण्यासाठी. आणि आपण एकदा आपलं पीठही बघूया कसं झालं आहे.
बघा पीठ किती छान असं सैल झालंय. पोळ्या अशा छान आपल्या खुसखुशीत येणार आहेत. हे असं पीठ साधारणतः झालं पाहिजे. अशी साधारणतः एवढ्या आकाराची मी लाटी बनवते. तुम्ही सिंगल लाटीची पण पुरणपोळी बनवू शकतात आणि डबल लाटीची पण पुरणपोळी बनवू शकतात. मी आज तुम्हाला दोघं पद्धती दाखवणार आहे की कशी बनवली जाते. जर सिंगल तुम्हाला बनवायची आहे तर एवढा बस असतो गोळा. जर तुम्हाला डबल जाडीची बनवायची आहे पोळी तर त्याच्यासाठी एवढ्या साईजचे दोन आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हे असे मी आता करून घ्यायचं आहे पुरणाचा. थोडा मी तांदळाचा हात लावून पिठाचे गोळे तयार करते, सो त्याच्याने छान असं सेट होतं ते पोळीमध्ये. सुरुवात करणार आहोत. इकडे मी तूप घेतलंय, तुम्हाला तूप आवडत नसेल तुम्ही तेलही घेऊ शकता. आपण आता पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. हा गोळा घेतलाय मी, त्याला थोडं पिठामध्ये बुडवून घेतलंय. आपण आता पुरणाचा गोळा त्याच्यात घेतलाय, थोडं पीठ वरतून मी लावलंय. असं छान असं बंद करून घ्यायचं आहे. छान असं आता मी थोडंसं पीठ लावून त्याला इक्वली डिवाइड करणार आहे पुरण. असं केल्यामुळे आपलं पुरण इक्वली पोळीमध्ये डिवाइड होतं. छान अशी आपण आता त्याची पोळी लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने पोळी लाटा, सो पोळी तुमची फुटणार नाही आणि छान फुगेलही. कोणाला पुरण जास्त आवडत असेल त्यांनी थोडं जास्त पुरण टाकून थोडी जाडसर पोळी बनवली तरी ती स्वाद लागणार. इथे मी थोडं आता तूप लावून घेते तव्याला. थोडा गॅस आपण वाढवणार आहे आणि साईडने पोळीला तूप सोडायचं आहे. बघू शकतात कशी पोळी आता तुपात होते आहे. थोडासा साईडने तिला ओपन करा, सो पोळी छान अशी फुगेल, तिला फुगेल. परत साईडने हिला आपल्याला तूप सोडायचं आहे.
छान अशी हिला तुपात करायची आहे. बघू शकता कशी पोळी तुमची फुलते आहे. एक एक लाटीची पोळी कशी बनवतात ते बघितल्यात, आपण डबल लाटीची पोळी बघूयात. अशी छान एकसारखी मी लाटून घेतली आहे. आता ही दुसरी लाटी घेतली आहे, तिला पण छान असं अशा आपण आता ह्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. बस कर बंद.